श्री संकष्टी चतुर्थी व्रत कथा. गणपती हा 14 विद्यांचा आणि 64 कलांचा देव आहे. बुद्धीची अधिष्ठात्री देवता आहे. श्री गणेशाचे रूप हे कार रूप आहे. गणपती हे दैवत विघ्नहर्ता असल्याने शुभकार्यारंभी त्याचे पूजन करण्याचा शिष्ट संप्रदाय आहे. भक्तांच्या श्रद्धेला फळ देणारा परमेश्वर म्हणून गणपतीचा महिमा मोठा आहे. दुष्ट प्रवृत्तीचे निर्दालन व सत्प्रवृत्तीचे पोषण करणारा हा देवदेवेश्वर आहे. साऱ्या विश्वाचा आधार आहे. गणेशाची उपासना केली असता मंगल प्राप्त होते. सारी संकटे दूर होऊन संसार सुखमय होतो. मनोकामना पूर्ण होतात. चतुर्थी म्हणजे जागृती, स्वप्न आणि सुषुप्तीच्या पलीकडची तुरीय अवस्था, तेच जीवाचे परमसाध्य. वद्य चतुर्थीला संकष्टी चतुर्थी म्हणतात. ग्रहपीडा, रोगबाधा, विघ्ने, संकटे, अरिष्टे दूर व्हावीत यासाठी संकष्टी चतुर्थीचे व्रत करतात. संकष्टी चतुर्थी व्रत उपोषण केल्याने गणपती प्रसन्न होऊन सर्व कार्ये सिद्धीस नेतो. ऐश्वर्य, वैभव देतो. प्रत्येक कार्यात यश देतो. विजयी करतो. म्हणूनच देवादिकांनी संकष्टी चतुर्थी हे गणपतीचे व्रत नितांत निष्ठेने केले आहे. हे व्रत करणाऱ्यांना देवनायक विधाता गणपती प्रसन्न होऊन त्यांच्या सर्वच मनोकामनांची पूर्ती करतो. जीवन सार्थक होते, प्रकाशमय होते. श्री संकष्टी चतुर्थी व्रत कथा. भविष्यपुराण श्रीकृष्णा करवी अंगारकी, विनायकी आणि संकष्टी चतुर्थी या व्रतांचे महात्म्य सांगितले आहे. नारदमुनी प्रणीत संकटनाशक महागणपती स्तोत्रात वक्रतुंड, एकदंत, कृष्णपिंगाक्ष, गजवक्र, लंबोदर, विकट, विघ्नराजेंद्र, धूम्रवर्ण, भालचंद्र, विनायक, गणपती आणि गजानन ही 12 नावे जो तिन्ही वेळच्या संध्येत म्हणतो, तो विद्यार्थी असला तर विद्या, धनार्थी असला तर धन आणि पुत्रार्थी असला तर पुत्र असे फल असे सांगितलेले आहे. नमस्ते वक्रतुंडाय सर्वसिद्धी प्रदायच निराकाराय देवाय साकाराय नमो नमः असे म्हणून सृष्टीकर्त्या गणपतीच्या संकष्टी चतुर्थी व्रत कथा सांगतो. ऐका भक्तजन हो, सत्राजित नावाचा एक यादव होता. त्याने तपश्चर्या करून सूर्यदेवाला प्रसन्न करून घेतले. सूर्यदेवाने त्याला स्यमंतक मणी प्रदान केला. तो मणी दर दिवशी 8 भार सुवर्ण देत असे. एकदा तो मणी गळ्यात घालून सत्राजित यादवांच्या सभेत गेला. तो मणी पाहून नारदमुनी म्हणाले, हा मणी कृष्णाच्या गळ्यात शोभून दिसेल. यावर सत्राजित म्हणाला, हा मणी मी जपतप करून सूर्यदेवाकडून मिळविला आहे. गोकुळच्या चोराला मी तो देणार नाही. असा कृष्णाचा अपमान करून तो निघून गेला. सत्राजिताचा धाकटा भाऊ प्रसेन ह्याने तो मणी गळ्यात घातला आणि तो शिकारीला गेला. सिंहाने त्याच्यावर झडप घालून त्याला ठार मारले व तो मणी तोंडात धरून नेला. वृक्षांचा प्रमुख जांबुवंत याने सिंहाला मारून तो मणी घेतला आणि मुलीच्या पाळण्याला बांधला. मणी गळ्यात घालून गेलेला प्रसेन घरी परत आला नाही म्हणून सत्राजित दुःखी कष्टी बनला. प्रसेनचा घात करून यादववीरांना कृष्णानेच तो मणी चोरला असावा असे लोक बोलू लागले.
कृष्ण यादव वीरांना बरोबर घेऊन प्रसेनचा शोध घेत अरण्यात गेला. त्याने प्रसेनचे प्रेत आणि सिंह मरून पडलेले दिसले. तेथून अस्वलाच्या पावलखुणांचा माग काढीत तो एका गुहेपाशी आला. बाहेर ठेवून कृष्ण धाडसाने एकटाच गुहेत शिरला. पाळण्याला बांधलेला तो मणी कृष्ण काढून घेणार इतक्यात जांबुवंत धावून आला. दोघांचे मल्लयुद्ध झाले. कृष्ण व जांबुवंत यांचे 28 दिवस युद्ध चालले होते. यादव वीर कृष्णाची वाट पाहून द्वारकेत गेले. कृष्ण आला नाही म्हणून नंद व यशोदा शोक करू लागले. इतक्यात आकाशवाणी झाली, संकष्टी चतुर्थीचे व्रत करा, कृष्ण परत येईल. नंद व यशोदा यांनी संकष्टी चतुर्थी व्रत श्रद्धेने केले. गणेशकृपेने कृष्ण विजयी होऊन द्वारकेत आला. जांबुवताने आपली कन्या जांबुवती कृष्णाला अर्पण केली व तो मणी आंदण म्हणून दिला आणि पुष्कळ वैभव दिले. कृष्णाने सत्राजिताला तो मणी देऊन आपल्यावर आलेला खोटा आळ दूर केला. सत्राजिताने आपली शूर सुंदर कन्या सत्यभामा कृष्णाला दिली व स्यमंतक मणी तो देऊ लागला. परंतु कृष्णाने तो घेतला नाही. वरद चतुर्थीच्या दिवशी गोक्षरात साचलेल्या पाण्यात चंद्राचे प्रतिबिंब पाहिले म्हणून कृष्णावर हा चोरीचा आळ आला होता, पण तो गणेश कृपा प्रसादाने फोल ठरला. शबटासूर नाशासाठी कृष्णाने देखील संकष्टी चतुर्थी व्रत केले होते. एकदा कृष्ण धर्मराजास म्हणाले, कृतवीर्य नावाचा एक राजा होता. त्याला पुत्रसंतान नव्हते. तेव्हा त्याचा पिता ब्रह्मलोकी गेला व ब्रह्मदेवास म्हणाला, माझ्या पुत्रास एक पुत्र दे, माझे हे आपल्या चरणापाशी मागणे आहे. यावर ब्रह्मदेव म्हणाले, संकष्टी चतुर्थी व्रत तुझ्या मुलासुनेस करण्यास सांग. ते व्रत केल्याने गणपती प्रसन्न होऊन त्यांना सद्गुणी पुत्र देईल. कोणत्याही महिन्याची वद्य चतुर्थी तीच संकष्टी चतुर्थी. त्या दिवशी उपोषण करावे, गणपतीचे पूजन करावे, चंद्रदर्शन घेऊन पारणे करावे. या व्रतपालनाने त्यांना इच्छित पुत्रसंतान होईल, इच्छिलेले सर्व लाभेल. ब्रह्मदेवाच्या या उपदेशाने त्याने आपल्या मुलासुनेस संकष्टी चतुर्थी व्रत करण्यास सांगितले. त्या दोघा पतीपत्नींनी हे व्रत आचरिले. गणेशाच्या कृपेने त्यांना पुत्रप्राप्ती झाली. असे हे प्रभावी व्रत आहे. संकष्टी चतुर्थी हे व्रत केल्याने गणेशाची कृपा होते. विद्या, मानसन्मान, ऐश्वर्य वैभव, पुत्रपौत्र यांचा लाभ होतो.